नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहे जया एकादशी दोन हजार सव्वीस संपूर्ण माहिती. माघ शुद्ध एकादशी म्हणजे जया एकादशी. ही एकादशी भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असून या दिवशी केलेली पूजा भक्ताला सर्व संकटातून मुक्त करते. गुरुवारी म्हणजेच एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी ही एकादशी येत असल्याने या दिवसाचे महत्त्व द्विगुणित झाले आहे. जया एकादशीचे व्रत केल्याने मनाला शांतता मिळते आणि जीवनात विजय प्राप्त होतो. या दिवशी खालीलप्रमाणे शास्त्रोक्त पद्धतीने पूजा केली पाहिजे, ज्यामध्ये सर्वात आधी येतं ब्रह्ममुहूर्त आणि स्नान. एकादशीच्या दिवशी सूर्योदयापूर्वी उठून स्नान करावे. शक्य असल्यास स्नानाच्या पाण्यात थोडं गंगाजल टाकावे. स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवे वासुदेवाय या मंत्राचा जप करावा. स्वच्छ आणि शक्यतो पिवळे वस्त्र यांचा परिधान करा. संकल्प. स्नान आटोपल्यानंतर देवापुढे हात जोडून उपवासाचा संकल्प संकल्प करावा. हे भगवान विष्णू, मी आज जया एकादशीचे व्रत मनोभावे करत आहे, माझी पूजा स्वीकार करा, अशी प्रार्थना करावी. एका पाटावर किंवा चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरव अंथरावे. गुरुवार आणि एकादशी या संयोगावर भगवान विष्णूंना प्रिय असलेले पिवळ्या रंगाच्या वस्त्रावर वापर लाभदायी ठरतो. त्या त्यावर भगवान विष्णूंची मूर्ती किंवा फोटोची स्थापना करा. सोबत माता लक्ष्मीचे फोटो असल्यास अधिकच उत्तम. देवासमोर शुद्ध गाईचे तुपाचा दिवा आणि धूप लावा. विष्णूंच्या मूर्तीला पंचामृताने म्हणजेच दूध, दही, तूप, मध आणि साखर अभिषेक करावा आणि नंतर स्वच्छ पाण्याने स्नान घालावे. देवाला पिवळी फुले, तुळशीचे पाने आणि गंध अर्पण करावा. लक्षात ठेवा, एकादशीला तुळशीचे पान तोडू नयेत, ती आदल्या दिवशीच तोडून ठेवावी. त्यानंतर त्या दिवशी नैवेद्य दाखवू. भगवान विष्णूंना पिवळ्या रंगाचा पदार्थ प्रिय आहे. केळी, पिवळी मिठाई किंवा केशरी भाताचा नैवेद्य नैवेद्य दाखवावा. महत्वाचे म्हणजे नैवेद्यात तुळशीचे पान अवश्य ठेवावे. त्याशिवाय विष्णूचे नैवेद्य स्वीकारत नाही. पूजा झाल्यावर जय एकादशीची कथा वाचावी किंवा ऐकावी. त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम किंवा मधुराष्टकमचे पठण करावे. शेवटी श्री विष्णूंची आणि माता लक्ष्मीची आरती करावी. जया एकादशीचे काही महत्वाचे नियम म्हणजे तामसिक आहार टाळावे. या दिवशी कांदा, लसूण किंवा मांसाहार पूर्णपणे वर्जित आहे. अन्नदान. उपवासाच्या दिवशी गरजूंना फळे किंवा अन्नदान करणे शुभ मानले जाते. पारण. उपवास सोडणे. एकादशीचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सूर्य सूर्योदयानंतर सोडावा. तीस जानेवारी रोजी सकाळी पारण करावे. जया एकादशी तर नेमकी कधी आहे? तर व्रताची तारीख ही गुरुवारी एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस. एकादशीची तिथी सुरू ही अठ्ठावीस जानेवारी सायंकाळी चार वाजून पस्तीस मिनिटांपासून तर एकादशी तिथी समाप्त हे एकोणतीस जानेवारी दोन हजार सव्वीस दुपारी एक वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. उदय तिथीनुसार व्रत एकोणतीस जानेवारी काही ठिकाणी अठ्ठावीस तारखेला संभ्रम असतो, पण उद्या तिथी उदय तिथीमुळे एकोणतीस जानेवारीलाच व्रत ठेवावे. तसेच पारण तारीख शुक्रवारी तीस जानेवारी दोन हजार सव्वीस. शुभ मुहूर्त सकाळी सात वाजून दहा मिनिटां ते नऊ वाजून वीस मिनिटांपर्यंत असेल. शुभ योग हा जुळून आलेला आहे. गुरुवार असल्याने गुरुपुष्य योग सारखा प्रभाव. माघ महिन्यातील शुक्ल पक्ष पापनाशक आणि मोक्षदायी. या दिवशी रवी योग, सर्वार्थ सिद्धी योगाची शक्यता असेल. पूजा विधी: दशमीच्या सायंकाळी हलके भोजन घ्या. नियमांचे पालन सुरू करा. एकादशीच्या ब्रह्ममुहूर्ताला उठून त्या सर्व गोष्टी आपल्याला पालन करायचे आहे. तर जया एकादशीची नेमकी व्रताची कथा काय आहे ते आपण जाणून घेऊ. देवलोकात मल्यवान नावाचा गंधर्व आणि पुष्पवती नावाची अप्सरा होती. एकदा ते प्रेमात बुडून इंद्राच्या सभेत एकदा ते प्रेमात बुडून इंद्राच्या सभेत गायन करताना चूक झाली. इंद्राने क्रोधित होऊन दोघांना पिशाच योनीचा शाप दिला. हिमालयात भयंकर थंडी भुकेने ते पिशाच बनून दुःख भोगू लागले. एकदा माघ शुद्ध एकादशीला म्हणजे जया एकादशी ते इतके दुःखी होते की उपवास जागरण अनैच्छिकपणे झाले. रात्री भगवान विष्णूंचे ध्यान आले. दुसऱ्या दिवशी त्यांचा शाप संपला आणि ते पुन्हा देवलोकात परतले. इंद्राने कारण विचारल्यावर त्यांनी सांगितलं, जया एकादशीच्या उपवासामुळे आम्हाला पिशाच योनीतून मुक्ती मिळाली. त्यामुळेच या एकादशीला जया एकादशी म्हणतात, जी सर्व पापांवर विजय मिळते. तर या व्रताचे फायदे: भूत, प्रेत, पिशाच योनीपासून मुक्ती व तसेच पूर्वजन्मांच्या पापांचा नाश होऊन वैकुंठ प्राप्ती आणि मोक्ष, घरात सुख समृद्धी, मनाची शांती मिळते. असे आहे जया एकादशी दोन हजार सव्वीस ची संपूर्ण माहिती. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Shree swami samarth.